नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या तीन प्रभागात प्रचाराची पुन्हा रणधुमाळी सुरू होणार. सर्व राजकीय पक्षाची फौज मैदानात उतरणार. डॉक्टर संजय बंग व विक्रम अटल सामन्याकडे सर्वांच्या नजरा. प्रभाग क्रमांक दोन ब, पाच ब व दहा ब याच्या निवडणुका वीस डिसेंबर रोजी होणार आहे. दोन डिसेंबरला अध्यक्षासह बावीस नगरसेवकांची निवडणूक पार पडल्यानंतर उर्वरित तीन प्रभागातील निवडणुकांची रणधुमाळी पुनश्च सुरू होणार आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदेची शिवसेना, ठाकरेंची शिवसेना, भारतीय जनता पार्टी या पक्षातील नेते व कार्यकर्ते प्रचाराकरिता सज्ज झाले आहेत. प्रभाग क्रमांक दोन ब मधील डॉक्टर संजय विजयकुमार बंग व विक्रम सु-, सुभाषचंद्र अटल या प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या सामन्याकडे शहरवासियांचे लक्ष लागून आहे. तर प्रभाग क्रमांक दोन, पाच व दहाच्या मतदारांच्या बोटाची शाई वाळ्या सुकण्याच्या अगोदरच पुन्हा बोटाला शाई लागणार आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.